नमस्कार, मी Pradnya Teli. माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी हिरवा मसाला करून दाखवणार आहे. यापूर्वी पण मी माझ्या मालवणी मसाल्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो पण तुम्ही जाऊन बघा आणि हा पण बघा. चला तुम्ही साहित्य दाखवते. हिरव्या मिरचीसाठी मी 1 किलो बेडगी मिरची घेतली. मी सॅम्पलसाठी फक्त थोडीशी काढली आहे, बाकी सगळे तर मी पिशवीत भरलेली आहे. 100 ग्रॅम धने आणि 15 ग्रॅम हळकुंड. आणि यापूर्वी पण मी आता हिरव्या मसाल्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. त्याच्यात मी बडीशेप आणि त्रिफळा घातली आहे. ह्याच्यात मी घातलं नाही आहे, कारण काय काय जणांना आवडत नाही त्रिफळा वगैरे, बडीशेप वगैरे घातलेली आवडत नाही. मग त्यांना त्यासाठी मी हा वेगळ्या प्रकारे मसाला बनवते. मग तुम्ही हा पण बघू शकता, तो पण बघू शकता. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने करा. त्या व्हिडिओला पण माझ्या भरपूर चांगला त्या प्रतिसाद मिळाला आहे. मी या पद्धतीचा पण मसाला करून बघू शकता. हा मसाला तुम्ही घरी पण करू शकता मिक्सरवर. जर कमी प्रमाणात मिरची असेल ना तर घरात पण तुम्ही करू शकता. आणि ह्याचं प्रमाण आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते आणि तुम्ही त्या त्या प्रकारे करू शकता. वैशिष्ट्य म्हणजे याचं की हा मसाला आहे ना, तुम्ही काय काश्मीरी मिरची पावडर वापरता त्या जागी पण वापरू शकता, कारण याचा पण कलर एवढा छान येतो की काश्मीरी मिरचीची पावडरची पण गरज भासत नाही. त्याला मग तुम्ही हा आता ना सगळं एकत्र करणार, कुटून आणणार आहे आणि कुटल्यानंतर तुझं तुम्हाला याचा रंग दाखवतो. हा बघा, मी मसाला कुटून आणलेला आहे, हिरवा मसाला. आता तुम्हाला याचा मी कलर दाखवते कसा आला आहे तो. हा बघा,
माल भी खत्म हो जाएगा और बेटी के जन्म की खुशी में तो पार्टी भी हो जाएगी।
कलर दाखवते.
शीशे की बोतल।
हा बघा, किती छान कलर आलाय. नुसतं बेडगी मिरची, हळकुंड आणि हे धणे घातले, बाकी त्यात काही घातलं नाही आहे. ते पण किती सुंदर कलर आलाय. हा बघा, किती छान कलर आलाय.
क्या है ना मैडम, ये काम यहाँ पे बंद है, यहाँ पे ज़्यादा ग्राहक नहीं आते।
किती कलर सुंदर आलाय. मी तर ह्यावेळी जरा वेगळ्या पद्धतीने कुटलाय. तुम्ही पण असं कुटून बघा आणि असं मला कमेंट करून सांगा माझ्या पद्धतीने केला मसाला कसा झाला तो. मी हा केलेला हिरवा मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा एक मी व्हिडिओ ह्या चॅनलवर माझ्या चॅनलवर टाकलेला आहे हिरवा मसाला, तसा पण तुम्ही करून बघा. तुम्हाला जे पद्धतीने आवडेल त्या तुम्ही पद्धतीने करा आणि मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.